या महाराष्ट्र ज्यांचा आहे मराठा जो आज पिचलाय आणि जो पाठीमागे पडलाय, त्या जातीला एक सच्चा प्रामाणिक निस्वार्थी नेतृत्व मनोज जरांगे यांच्या माध्यमातून मिळालं. नातेवाईक म्हटलं तर तो बापाकडचा का आईकडचा, या माणसाला खड्डे मारायला लावणं याच्यामध्ये सहज शक्य होणार आहे. GRची जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. जी जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मागणी होती ती सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या. आत्ताच्या घडीला हा GR पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी.
काल मराठा आरक्षणासंदर्भाचा GR त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जरांगे पाटलांना दिला आणि त्यांचं 5 दिवसानंतरचं उपोषण हे त्यांनी मागं घेतलं. मराठ्यांनी मोठा जल्लोष केला, पण काही प्रमाणात जो GR काढलाय त्या संदर्भाने मोठी चर्चा समाज माध्यमात असेल, काही जे मराठा समाजाचे अभ्यासक असतील, त्या सगळ्यांमध्ये चर्चा की नेमकं ह्या GRचा अर्थ काय होतो? खरंच पुन्हा एकदा वाशी तर हे झालं नाहीये ना, अशा प्रकारची मोठी चर्चा आहे. या संदर्भाने माझ्यासोबत बोलण्यासाठी आता सध्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये ज्यांनी नेहमी असतात आणि ते स्वतः त्या ॲडव्होकेट आहेत, असे बाबा इंदुलकर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर, मला सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की नेमका जो कालचा GR आहे तो तुम्ही एकदा जरा सोप्या भाषेमध्ये, म्हणजे तो ऑलरेडी खूपच सोपा गेला, पहिला निबंध लिहून आहे, शेवटच्या पानावरती जे काय आहे तो निर्णय, तुम्ही जरा सांगा आम्हाला सविस्तर.
अत्यंत नम्रपणे आणि सगळ्यांचा मान राखून कालच्या GR संदर्भामध्ये आज आम्ही ज्या काही बातम्या ज्या ज्या स्तरावर वाचल्या, बातम्या देणाऱ्यांनी हा GR कुठल्या विषयात निघाला असं कुणीही पत्रकार सांगायला तयार नाही, म्हणून सांगणं गरजेचं आहे की हा GR वाचावा, कारण मी माझं नाव ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, मी कोल्हापुरात राहतो. हा GR जो निघाला आहे तो हैदराबाद गझेटच्या संदर्भातला GR आहे आणि या GRची जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. हा GR मराठवाड्यामधल्या मराठ्यांसाठी काढला गेला आहे, हे तुम्ही नाकारू शकत नाही आणि शासनही नाकारणार नाही.
बरोबर.
त्यामुळं आत्ताच्या घडीला हा GR पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी, कोकणातल्या मराठ्यांसाठी लागू होत नाही.
ओके.
नंबर 1. नंबर 2 की ह्या GR मधनं फार काही आम्हाला मिळालं असं म्हणता येणार नाही.
कारण आमची जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मागणी होती ती सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या ही होती. आणि वाशीचा जो काही मसुदा होता तो GR मध्ये कन्व्हर्ट झाला नाही, फक्त नोटिफिकेशन होतं ते.
नोटिफिकेशन होतं, बरोबर. सगळे सोयरे.
ते सगळ्या सोयऱ्याचा. तर सगळ्या सोयऱ्यांमध्ये म्हणजे हिंदू लॉ जो आहे काय किंवा हिंदू फॅमिली लॉ जो आहे त्याच्यामध्ये मातृसत्ताचा जो विषय आहे, जो जो अडचणीचा विषय होता, ज्याच्यावर जरांगे ठाम होते की आम्हाला मातृसत्ताक सुद्धा लागू केलं पाहिजे. या अनुषंगानं आणि हिंदू संदर्भामध्ये का जे फॅमिली लॉ जे आहे त्याचं बघितलं तर ह्या अनुषंगानं या निर्णयामध्ये, कालच्या निर्णयामध्ये जो काही नातेवाईक वगैरे असे शब्द आलेले आहेत यामध्ये ज्याला कायद्याच्या भाषेमध्ये अँबिग्युअस म्हणतो आपण, अशी परिस्थिती आहे. कारण नातेवाईक म्हटलं तर तो बापाकडचा का आईकडचा? एखाद्या गावामध्ये कुणबी माझ्या आईकडनं कोणी नातेवाईक असेल तर तो आईकडनं म्हणजे मातृसत्ताक झाला, तो शासन मान्य करणार का किंवा करणार नाही का? या संदर्भामध्ये या आदेशामध्ये कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही. मग असं जर असेल तर वडिलाकडनं कुणबी माझा कुठला पायी पाहुणा जर कुणबी असेल तर मला पूर्वीही मला का नाही कुणबी मला पत्रक मिळत होतं. फॅमिली ट्रीमध्ये देता मी दाखवलं की जे माझा पाहुणा आहे आणि त्याच्या फॅमिली ट्रीमध्ये मी कसा जवळचा नातेवाईक आहे, हे पूर्वी सुद्धा होते.
तर ते नातेसंबंधाचा अर्थ त्या सगळे सोयऱ्याशी लोक जोडतात की म्हणजे कदाचित डायरेक्टली तसं सरकारने केलं आणि सगळे सोयरे आलं, पण असं या थोडंसं घुमून
वास्तविक हा विषय गेले वर्ष 2 वर्ष सगळे सोयरे वगैरे मराठ्यांच्या विषयातला फार लावून धरला गेलेला आहे आणि क्लिष्ट विषय झालेला आहे. परंतु फॅमिली लॉ मध्ये किंवा हिंदू फॅमिली लॉ मध्ये नातेवाईकांचे स्तर ठरले, फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री वगैरे हा करतात.
Class 1, class
class 1, class 2 हे सगळं ठरले. म्हणजे खरं म्हणजे शासनाला जर त्याने अगदी मराठवाड्यांच्या मराठ्यांचं जर कोणी उन्नती करायची होती, त्यांना मदत करायची होती, तर ह्याच्यामध्ये नातेवाईकाच्या व्याख्येमध्ये खूप स्पष्टता आणायला पाहिजे होती. ते क्लास 1 हे गृहीत धरायचे, क्लास 2 ते गृहीत धरायचे की नाही, ह्याच्यामध्ये सुस्पष्टता नाही. त्यामुळं पुन्हा एकदा याची अंमलबजावणी करत असताना महाराष्ट्र शासनाचं प्रशासन हे मराठ्यांच्या ज्याला हर्डल म्हणतो आपण त्या प्रकारे हर्डल म्हणून ते उभारू शकतो.
आता याच्यामध्ये जो अजून एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला तर की पात्र व्यक्तींना, म्हणजे GRची जर तुम्ही सुरुवातच बघितली तर तिथं लिहिलंय की जे कुणबीसाठी पात्र होतात अशाच व्यक्तींना याचा लाभ मिळेल किंवा असं बोललं जातंय. याबद्दल तुमचं काय मत आहे?
मग यामध्ये इतकं तापलं आहे, मुंबईला येऊन जरांगे तुम्हाला पूर्ण डिस्टर्ब करून गेले, तुमची पळतापळी थोडी झाली.
बरोबर.
त्यावेळेला असा GR काढत असताना किंवा असा निर्णय करत असताना पात्र पात्र हे जो शब्द आहे त्याची सुद्धा सुस्पष्ट व्याख्या होणं गरजेचे होते. कारण इंटरप्रिटेशन ऑफ लॉ जो विषय आहे हा क्लिष्ट विषय आहे आणि इंटरप्रिटेशनच्या विषयामध्ये एकाच शब्दाचे प्रशासन 10 अर्थ लावू शकतं आणि 10 अर्थ लावून 10 फोड्या आमच्या मराठ्यांच्या करू शकतो.
त्यात परत एक त्यांनी एक समिती स्थापन केली खाली GR मध्ये बघितलं, तीच परत प्रोसेस फॉलो करायची. म्हणजे आता ज्या इतर गोष्टींसाठी समाजाला किंवा म्हणजे सगळ्या सामान्य लोकांना ज्यांच्याकडे कुठल्या तरी कामासाठी जावं लागतं, तर एवढं सहजासहजी त्यांचं ते होत नाही. आता या 3 पातळ्या फॉलो करून
ज्याला पुन्हा एकदा आपण रेड टेपिझम जो म्हणतो, रेड टेपिझम म्हणजे म्हणतो, म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये अनेक कारणास्तव त्या आलेल्या माणसाला खेटे मारायला लावणं याच्यामध्ये सहज शक्य होणार आहे.
म्हणजे आता सरकारने फक्त असं कुठेतरी दाखवलंय मराठवाड्यातल्या मराठा समाजाला की तुम्हाला आम्ही कुणबीत घेतोय बुवा किंवा तुम्हाला ओबीसीचं आरक्षण मागच्या दाराने देतोय.
एक गोष्ट एकदा काही गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला ओबीसीची व्याख्या काय जी कोर्टाच्या पायरीवर टिकू शकेल, जी सुप्रीम कोर्टानं काढून दिली आहे, ती एकदा व्याख्येचा अभ्यास होणं गरजेचं आहे. नंबर 2 की 50% वरती आरक्षण टिकू शकत नाही हे एकदा पक्क मनात बिंबलं पाहिजे. आणि नंबर 3, ओबीसी मध्ये सेपरेट स्वतंत्र गट करतो आणि तुम्हाला आरक्षण देतो हे कधीही कुठलंही कोर्ट मान्य करणार नाही. सध्या बिहारमध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. बिहारमध्ये जे आरक्षण दिलं गेलं ओबीसीना स्वतंत्र गट करून, ते सुप्रीम कोर्टामध्ये उडलं आणि शासन जे म्हणतं की आम्ही तुम्हाला दिले, आम्ही तुम्हाला दिले, ते निव्वळ कोर्टामध्ये तारीख पे तारीख चालू आहे म्हणून ते टिकलं आहे. ज्या दिवशी सुनावणी होईल त्यावेळेला मराठ्यांना आता लागू असलेलं आरक्षण 200% कोर्टाच्या पायरीवर टिकणार नाही.
आता हे जो GR काढलाय सरकारने, तर आता ही कोर्टात टिकवणं देखील सरकारची जिम्मेदारी. जसं तिथं आता स्टेजवरती जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्हाला याच्यात फसवू नका म्हणून, सरकारची जिम्मेदारी ना.
होय, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. जरांगे साहेबांनी ठणकावून सांगितलेलं विखे पाटलांना की याच्यामध्ये कोर्टाचं हे टिकण्याची जबाबदारी ही शासनानं केली पाहिजे आणि शासनानं त्यासाठी संपूर्ण ताकद लावली पाहिजे.
आता जर मागणीच अशी होती हैदराबाद गॅजेट लागू करावं, ते आता सरकार म्हणतं की ते तर लागू केलं आम्ही, हैदराबाद गॅजेट लागू केलं. मग मग काय अडचण आहे आता नेमकं? हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणजे नेमकी काय मागणी होती? आपल्या बाजूने काय मागणी होती?
अगदी बरोबर आहे. चांगला प्रश्न आहे की सगळे सोयरे आणि पितृसत्ता, मातृसत्ता म्हणजे आईकडचा पाहुणा सुद्धा त्यामध्ये इन्क्लूड झाला पाहिजे, असं जे होतं ते काही आता झालेलं दिसत नाही.
ओके. नेमकं आरक्षण कुठल्या बेसिसवरती मराठा समाजाला मिळू शकतं असं तुम्हाला वाटतं एकंदरीत? तुम्ही एवढ्या वर्षाचा तुमचा अभ्यास राहिला.
माझा अभ्यास मी वकील म्हणून मला मी काही करत असताना मी कोर्टाच्या झालेल्या निर्णयांचा आधार घेत असतो. 2014चं आरक्षण जे उडलं बॉम्बे हायकोर्टामध्ये, त्याचा निकाल एकदा सगळ्यांनी वाचला पाहिजे. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना जर ओबीसी मध्येच आरक्षण, तेही कोर्टाच्या पायरीवर 100% टिकणारा हवा असेल, तर महाराष्ट्रामध्ये इंदिरा साहनी खटल्यानंतर जो ओबीसी कायदा 2005 केला गेला, त्याच्या सेक्शन 11ची अंमलबजावणी झाली पाहिजे. ओबीसी महाराष्ट्रातल्या ओबीसी यादीचं पुनर्विलोकन केलं गेलं पाहिजे. ज्या जाती यादीमधल्या प्रगत झाल्या त्यांना कायद्यान्वये वगळलं पाहिजे आणि ज्या जाती अप्रगत आहेत आणि ज्या क्यूमध्ये थांबलेल्या आहेत त्यांचं इन्क्लुजन ओबीसी यादीमध्ये झालं पाहिजे. हे जर झालं तर मराठे 27% ओबीसीच्या यादीमध्ये येतील. त्यामुळं 50%ची बॉर्डर क्रॉस करायचा प्रश्न उद्भवत नाही आणि त्यामुळं कोर्टामध्ये 50%च्या वरचं आरक्षण जे टिकत नाही त्याचा धोका राहणार नाही.
2018ला गव्हर्नमेंटनी जी गायकवाड समिती बनवली होती, त्यांनी एक अहवाल दिला होता. विधानसभेत तो सगळ्या बहुमताने पारित पण झाला. त्यानंतर जे आरक्षण दिलं होतं एज्युकेशनली बॅकवर्ड वालं, ते देखील टिकलं नाही. म्हणजे कोर्टात आपण सामाजिक
नाही, आता गायकवाड साहेबांच्या अहवालाबद्दल मी काही बोलण्यापेक्षा मी वकील म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय या देशातल्या प्रत्येक नागरिकाला बंधनकारक आहे. गायकवाड साहेबांच्या रिपोर्टबद्दल, माननीय गायकवाड साहेबांच्या रिपोर्टबद्दल एकदा माननीय सुप्रीम कोर्ट काय म्हणतं ते एकदा जग जाहीर होणं गरजेचं आहे.
बरं. मी तेच म्हणतो की सुप्रीम कोर्टात आपण काय म्हणतात त्याला की सामाजिक मागास ठरत नाही समाज, म्हणून आरक्षण मिळत नाही, जी चर्चा सांगतो तुम्हाला इन जनरल मला जी वाटते ती समाजामधली, तर तो कसा ठरेल समाज? जर सामाजिक मागास नसेल तर कोर्टात कसं ठरेल?
नाही, नाही, इंदिरा साहनी खटल्यामध्ये एखाद्या माणसाचं ओबीसी यादीमध्ये इन्क्लुजन करायचे पॅरामीटर्स ले डाऊन केलेले आहेत कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं, जे बंधनकारक आहे. त्याच्या चौकटीमध्ये राहूनच तुम्ही ओबीसी मध्ये जाऊ शकता, तुम्ही वेगळा स्तर करू शकत नाही. हेच पुन्हा एकदा गायकवाड साहेबांच्या प्रकरणामध्ये एकदा पुन्हा सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा सांगितलेलं आहे.
म्हणजे तुम्ही जे म्हणता की पुनर्वलोकन झालं पाहिजे आधी, तोच एक याच्यामधला आहे.
हो. हे पण साधी गोष्ट आहे हो. अहो, तुमची बसमध्ये तिकीट मुदत तिकीट संपली की तो स्टॉप गेला पाठीमागे, तुम्ही उतरायला तयार नाही आणि तुमची पुढच्या प्रवासाची तिकीट खाली माणसं उभारले, त्यांच्याकडे तिकीट आहे आणि तुम्ही त्यांना आत घ्यायला तयार नाही. हा साधं सोपं साध्या माणसाला कळणारं उदाहरण आहे.
पण आता काय की आता इकडून आरक्षण दिलं असं जे GR काढला सरकारने, त्या बाजूने मराठा समाजातही संभ्रम निर्माण झाला आणि ओबीसी समाजही त्या ठिकाणी तिकडून उठून बसला असं म्हणता येईल की ते म्हणतात की आता आम्ही सरकारच्या विरोधामध्ये
नाही, मी ओबीसी बांधवांचं अभिनंदन करतो. तुम्ही उभा राहिला, आजच्या पेपरला आहात, तुम्ही आंदोलन करणार आहात, तुम्ही केलंच पाहिजे. तुम्ही केल्याशिवाय ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करा असं आम्हीही काउंटर मांडू शकत नाही. आमचं असं म्हणणं आहे की ओबीसीचं आंदोलन चालू आहे ना, त्यांच्या आंदोलनाला आमचा या कारणास्तव पाठिंबा की त्यांच्या ओबीसी यादीचं तुम्ही केलेल्या कायद्याप्रमाणे एकदा पुनर्विलोकन करा. साध्या सोप्या भाषेमध्ये त्यांची यादी एकदा चेक करा, ते जे प्रगत झाले त्यांना कायद्यानं वगळा, तरच आम्ही मराठी आत जाऊ शकतो.
ओके. एकंदरीत जे मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत 7 ते 8 वेळेस उपोषण केलं, तर ह्या उपोषणातून किंवा ह्या जे एवढं मोठं आंदोलन उभं राहिले, म्हणजे 8वी वेळेस ते आता हे करत आहेत, या सगळ्यातून मराठा समाजाला काय मिळालं असं काय
अगदी अगदी बा. मनोज जरांगेंच्या आंदोलनातनं मराठा समाजानं काय कमवलं? मराठा समाजानं फार मोठं कमवलंय. काही दशकानंतर या महाराष्ट्र ज्यांचा आहे मराठा जो आज पिचलाय आणि जो पाठीमागे पडलाय, त्या जातीला एक सच्चा प्रामाणिक निस्वार्थी नेतृत्व मनोज जरांगे यांच्या माध्यमातून मिळालं. ही मोठी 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 अचिव्हमेंट आहे.
ओके. म्हणजे मी जसा एक डेटा कुठेतरी माझ्या वाचण्यात आलं की मागच्या 37 वर्षामध्ये काय फक्त 1000-1500 कुणबी प्रमाणपत्र दिले होते, पण जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर फार मोठ्या प्रमाणात त्याची संख्या वाढली.
जरांगे साहेबांच्या मुळं एक साधा फाटका मराठा मुंबई त्याने बंद करून दाखवली, माज काढला काही लोकांचा. ह्याच्यापेक्षा काय अचिव्हमेंट पाहिजे? म्हणजे पुन्हा एकदा मराठ्यांना विश्वास आला की आपल्या मनगटामध्ये ताकद आहे. आजही महाराष्ट्र आपल्या हातून जो निसटतोय तो पुन्हा आपण मिळवू शकतो. हे निव्वळ मनोज जरांगे मुळे.
बरोबर. एकंदरीत आपण GR बद्दलही चर्चा केली. आता GR तर निघालाय. सातारा गॅजेटचा फक्त उल्लेख आहे, पण त्या संदर्भातला कुठला GR निघालेला नाही, याच्यात जरी उल्लेख असला.
त्यांनी मुदत मागून घेतलेली आहे.
एक महिन्याची मुदत मागून घेतली. GR आता निघालाय, सगळ्या गोष्टी असं झाल्या. पुढची दिशा काय असली पाहिजे आता? काय असेल या आंदोलनाची किंवा एक तुमची भूमिका काय असेल याच्या संदर्भात?
माझं म्हणणं असं आहे की जरांगे साहेबांनी जे चालू केलेलं आहे, मराठ्यांनी ते पुढे फॉलो केलं पाहिजे. सोबत वकील म्हणून मराठ्यांना आणि चांगला न्याय मिळायचा असेल आणि सेफ व्हायचं असेल तर ओबीसी यादीचं पुनर्वलोकन करण्यासाठी मराठ्यांनी शासनाच्या मुंडक्यावर बसणं गरजेचं आहे.
म्हणजे हा लढा सातत्याने हा काय म्हणजे फार असं अंतिम नाहीये.
हो.
हा एक
आमचं असं म्हणणं आहे, शेवटी हे बघा, जात पात ही नंतर तयार झाली. जन्मलो मी माणूस म्हणून जन्मलो.
बरोबर.
हा, ओबीसी मधला माणूस हा माणूस म्हणून जन्मला ना, ते आमचे बांधवच आहेत.
बरोबर.
हा, काही लोकांनी ही व्यवस्था तयार केली स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि ओबीसी यादी तुम्ही जर बघितलं तर शासनाला, केंद्र शासनाला सुद्धा लक्षात आलंय की ओबीसी यादीमध्ये काहीच लोकांनी त्याचा त्याचा बरोबर फायदा उठवला आणि त्या ओबीसी मधले बहुतांश जाती गरीब राहिल्या. म्हणूनच शासनानं, केंद्र शासनानं ते रोहिणी कमिटी बसवली, ज्याचा अहवाल तो शासनानं स्वीकारला आहे. रोहिणी कमिटी यासाठीच आहे की ओबीसी यादीमध्ये फक्त काही जो लोकांनी जो फायदा फायदा उठवला आणि बहुतांश जाती ज्या मागास झाल्या, ओबीसी राहिल्या, त्यांना ह्यापासून बाहेर काढायचं आहे आणि समान वाटप, फायदा वाटप व्हावं म्हणून रोहिणी आयोग आला.
माझा एक प्रश्न राहून गेला मध्यंतरी, म्हणजे थोडासा राजकीय वाटू शकतो आपल्याला, की जे विरोधी पक्ष असतील किंवा सगळेच पक्ष असतील, की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता 50% मर्यादा वाढवून आरक्षण मराठा समाजाला दिलं गेलं पाहिजे. अशी ही आत्ताच्या काही बऱ्याच दिवसापासून मोठ्या नेत्यांचे स्टेटमेंट येतात. मराठा समाजातल्या मोठ्या नेत्यांचे जे आता विरोधात आहेत त्यांचे स्टेटमेंट होते. या 50% मर्यादेबद्दलचं तुमचं मत काय नेमकं एक
पण नाही, त्यामध्ये दोन गोष्टी तुमच्या प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहे. एक म्हणजे नेते आणि दुसरा म्हणजे 50% होते.
बरोबर.
मराठ्यांच्या नेत्यांनी स्वतःची घरं, पै पाहुणे आणि स्वतःच्या भातावर आलेलं वरण नुसतं नाही, वाळप्याच्या ताटातलं वरण नाही, तर पलीकडे बसलेल्या पंक्तीतल्या माणसाच्या ताटाचं वरण माझ्या ताटात असं येईल, एवढंच मराठ्या नेत्यांनी केलं. हा जारंगे एकटा असा आला ना की ज्याला स्वार्थ नाही, ज्याला मराठा जातीचं खरोखर हित जोपासायचं आहे आणि खरोखरच मराठ्यांना पिचलेल्या मराठ्यांची उन्नती करण्यासाठी मनोज जरांगे आहे. मनोज जरांगे नेता नाही, राजकीय नेता नाही. पूर्वीच्या राजकीय नेत्यांनी स्वतःची घर भरण्याशिवाय दुसरं काही केलेलं नाही. हा नंबर 1.
बरोबर.
नंबर 2, 50% वरचं आरक्षण. 50% वरचं आरक्षण हे
जो साऊथचा नेहमी दाखला दिला जात नाही.
साऊथचा दाखला 9 शेड्यूल मध्ये जे घातलं गेलं तेव्हा केंद्र शासन डळमळीत होतं आणि केंद्र शासनाला त्या भागातल्या खासदारांचा पाठिंबा पाहिजे होता, म्हणून नाईलाज असतो ते ते त्यांना 9 शेड्यूल मध्ये घातलं गेलं. पण 9 शेड्यूल मध्ये गेल्यानंतर कोर्ट त्याला काहीच करू शकत नाही असा जो भ्रम आहे तो भ्रमच आहे. कोर्ट त्याचं तपासणी करू शकतं. फक्त तिथं सुद्धा ते तारखा पडायला लागल्या आहेत. त्याचा जेव्हा फायनल निकाल लागेल तेव्हा ते 9 शेड्यूल ते उठणार आहे. 50 हो, उठणार.
टिकणार नाही ते.
म्हणजे अपवादात्मक स्थिती होईल तरी पण
पहिली मगाशी असं म्हटलं की या राज्यघटनेमध्ये एकच आरक्षण आहे SC STचं. बाकी 15(4 आणि 16(4 जे आर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये अफर्मेटिव्ह ऍक्शन, समाजामध्ये, समाजाच्या प्रवाहामध्ये समाज चालत असताना काही माणसं त्या त्या काळामध्ये त्या त्या परिस्थितीमुळं त्या प्रवाहात त्या चालण्यामध्ये पाठीवर राहिली, त्या माणसांना टेकू देऊन समाज जसं चालतो, बहुतेक समाज चालतो, त्यांच्या प्रवाहामध्ये आणायचं आहे. हे अफर्मेटिव्ह ऍक्शन आहे, आपण ज्याला आरक्षण म्हणतो.
शेवटचा प्रश्न मी एक विचारतो की मागच्या गेल्या काळात बऱ्याच सरकारांनी आरक्षण दिलं, ते कोर्टात टिकत नाही. का टिकलं नाही, का नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजात असेल किंवा जे म्हणजे मी फार फार कॉमन लोकांमधला प्रश्न होतो की त्यांना असं वाटतं की जर ओबीसीतून दिलं आरक्षण तरच ते टिकू शकतं. हे बाकी जे देत आहे सगळे वेगवेगळे क्लास बनवून ते टिकत नाही. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही, नाही, काय बघा, ह्या देशामध्ये राज्यघटना आणि त्याच्या खाली झालेले कायदे आणि कायद्यानं चालणारं राज्य आहे. त्यामुळं आमचं मराठ्यांना दिलेलं आरक्षण टिकायचं असेल तर कायद्यानं घालून दिलेल्या प्रक्रियेमधनंच आणि तेवढ्या कोट्यामधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे सेपरेट कोटा देतो, हे करतो, ते करतो, हे काहीही टिकणार नाही. तसं असेल तर मराठ्यांच्या तोंडावर ही पांढऱ्या मातीचा बोळा फिरवत आहेत.
ओबीसीतनं आरक्षण जर दिलं तर ते ठीक आहे.
100%, 27%च्या ओबीसी आरक्षण दिलं ते 100% टिकणार, त्याला कोण चॅलेंज देऊ शकणार नाही.
ओके. आता हे हा तो परत प्रश्न येतो की हे तर 100% चॅलेंज होणार आहे, हा जो या काढलाय तो. आता कालच
हो, मग ते आता आम्ही काय बोलण्यापेक्षा शासनाच्या प्रतिनिधींनी काल ती जबाबदारी घेतली आहे.
बरोबर. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. मित्रांनो, सरांनी खूप सविस्तररित्या कालच्या GR वरती आणि एकंदरीत मराठा आरक्षणाच्या संदर्भाने सविस्तर चर्चा झाली. येणाऱ्या काळातही भविष्यात सरांशी आपण या संदर्भाने डिस्कस करत राहू. आता या GRचं काय होतं हे वेळच सांगेल. धन्यवाद.